नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे smart and funny kids या चॅनलमध्ये. मुलांनो, आपण बालभारती इयत्ता तिसरीमधील पडघमवरती टिपरी पडली या कवितेचा अर्थ आणि संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. कवितेतील कठीण शब्दार्थ. पडघम चामड्याचे एक गोलाकार वाद्य. टिपरी वाद्य वाजवायची काठी. टपोरे गोलाकार मोठे. भरडते धान्य जाड दळते. जलात पाण्यात. तरंग छोटी गोलाकार लाट. अंगण घरापुढची मोकळी जागा. सळसळणे पानांचा सळसळ असा आवाज होणे. धरती जमीन. रंध्र बारीक छिद्र. संगीत सूर ताल. जुळून एकत्र मिळून. मुलांनो, सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. या दिवसात ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट आपण नेहमी ऐकतो. पावसाचे टपोरे थेंब कौलांवर जेव्हा पडतात तेव्हा तडम तडतड तडम असा आवाज येतो आणि जेव्हा ढग गडगडतात तेव्हा आकाशात म्हातारी हरभरे भरडते आहे असा आवाज होतो. पावसाच्या थेंबाबरोबर विजांचा कडकडाट देखील ऐकायला येतो. त्याचा आवाज कसा असतो तर कडम कड कड कडम असा आवाज येतो. पावसाचे थेंब जेव्हा अंगणात साठलेल्या पाण्यावर पडतात तेव्हा पाण्यावर तरंग उमटतात, म्हणजे छोट्या छोट्या लाटा उमटतात. तेव्हा असे वाटते जणू आनंदाने तरंग आल्यावर सगळे अंगण नाचायला लागले आहे. झाडांवर पावसाच्या धारा पडत आहेत, तसेच मधूनच वारा शिरल्यामुळे पाने सळसळत आहेत. जणू जमिनीच्या कणाकणात सर्व आवाजांचे संगीत जुळून आले आहे असे कवीला वाटते. तर मुलांनो, कवीने पावसाचे असे सुंदर वर्णन केलेले आहे. या कवितेत आपण त्याचे वर्णन आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण संपूर्ण स्वाध्याय पाहूयात. प्रश्न क्रमांक एक, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. कौलावर काय पडत आहे? उत्तर, कौलावर पावसाचे टपोरे थेंब पडत आहेत.
आ. म्हातारी ढगात हरभरे भरडते असे का म्हटले असावे? उत्तर, ढगांचा गडगड असा आवाज येतो. हरभरे भरडतानाही तसाच आवाज येतो. म्हणून ढगांचा गडगडाट म्हणजे जणू काही म्हातारी ढगात हरभरे भरडते असे म्हटले असावे. प्रश्न क्रमांक दोन, काय झाले? कसा आवाज आला? अ. पडघमवरती टिपरी पडली. तडम तड तड तडम. ढग गडगडू लागले. गडगड गडम. वीज कोसळली. कडम कड कड कडम. प्रश्न क्रमांक तीन, समानार्थी शब्द वाचा व लिहा. ढग जलद, वीज विद्युत, जल पाणी, धरती जमीन. प्रश्न क्रमांक चार, पुढील कामे करण्यासाठी तुमच्या घरी कोणत्या वस्तू वापरतात? जसे हरभरे भरडण्यासाठी जातं, धान्य दळण्यासाठी जातं किंवा चक्की, धान्य पाखडण्यासाठी सूप, मसाला वाटण्यासाठी पाटा वरवंटा किंवा मिक्सर, धान्य चाळण्यासाठी चाळण, चहा गाळण्यासाठी गाळणी, काकडी कापण्यासाठी सुरी किंवा चाकू. प्रश्न क्रमांक पाच, पडघमवरती टिपरी पडली असे कवितेत म्हटले आहे. खरे तर पडघमवर टिपरी कुणीतरी वाजवली, पण आपण पडघमवर टिपरी वाजवली असे न म्हणता टिपरी पडली असे म्हणतो. आता पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा अर्थ काय होतो ते लिहा. कुंडीतल्या रोपावर बुरशी पडली म्हणजे कुंडीतल्या रोपावर बुरशी वाढली किंवा बुरशी तयार झाली. तसे सुभानराव निवडणुकीत पडले म्हणजे सुभानरावांचा निवडणुकीत पराभव झाला. आ. कैरी पिवळी पडली म्हणजे कैरी पिकू लागली. ई. समीरा आजारी पडली म्हणजे समीराची तब्येत बिघडली. ई. खाऊ मिळाला नाही म्हणून रमेशचा चेहरा पडला म्हणजे रमेश नाराज झाला. उ. काल रात्री खूप पाऊस पडला म्हणजे खूप पाऊस कोसळला.
प्रश्न क्रमांक सहा, तडतड सारखे कवितेत आलेले नादमय शब्द शोधा व लिहा. तुम्हाला माहीत असलेले नादमय शब्द सांगा. उत्तर, कवितेतील नादमय शब्द तडम तडम, गडगड, कडकड, कडम कडम, थरथर, सळसळून. आणखी नादमय शब्द खळखळ, धडधड, फडफड, बडबड. धन्यवाद.